सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे आज सकाळी तुमच्यापर्यंत, जे की सी पी मुंबई पोलीस भरतीबद्दल मुलांचं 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 मुलींचं शेवट संधी असेल, रिशेड्यूल असेल किंवा कारागृह ग्राउंड कधी सुरू होणार, बॅट्समनचं कधी सुरू होणार आणि एकंदरीत शेवटची संधी कधी भेटणार हे पण सांगितलं आहे. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचा सुद्धा विषय तुम्हाला मी सांगितलेला होता. आता खूप महत्त्वाचा विषय आहे की तुम्ही थंबनेल बघितला असेल तर थंबनेलमध्ये तुम्हाला गोष्ट दिसलेली असेल की डबल हॉलतिकीट आलेले आहेत किंवा एक हॉलतिकीट कॅन्सल होऊन दुसरं हॉलतिकीट सुद्धा सी पी मुंबई पोलीस भरतीबद्दल मुलांना आलेले आहेत. तर त्या मुलांसाठी मी सूचना करतोय, कारण की त्यांनी जर जुन्या डेटला गेली तर कदाचित त्यांना प्रॉब्लेम येणार. त्यापेक्षा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासोबत जे काही हॉलतिकीट डबल आले त्यातलं एक दोन हॉलतिकीट मी तुम्हाला वाचून दाखवतोय, डबल कशा पद्धतीने आलेले आहेत आणि का आलेत हे सुद्धा ऑफिशियल इन्फॉर्मेशन मी घेतलेली आहे. सो खूप महत्त्वाचा विषय असेल की मुलांचं नुकसान व्हायला नको, कारण की मोठमोठ्या शहरातून लांब लांबच्या अंतर पार पार करून मुलं पोलीस भरतीसाठी येत असतात आणि त्याला नंतर कळालं की तुझं डेट आज नाही तर कदाचित त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, तो परत जाणार परत येणार, त्याला मानसिक त्रास होत होऊ नये यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सुरुवातीला विनंती करतोय की अशाच खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत डे बाय डे पोहोचवतोय, त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. खूप महत्त्वाचा विषय आहे सीपी मुंबई पोलीस भरतीबद्दल. आतापर्यंत डबल हॉलतिकीट जवळजवळ ड्रायव्हर पूर्ण झालं, नंतर मुलींचं ड्रायव्हर कॉन्स्टेबल पूर्ण झालं, कारागृह पूर्ण झालं, नंतर बॅट्समन सुद्धा पूर्ण झालं, मुलांचं कॉन्स्टेबल सुरू आहे आता जवळजवळ तीस चाळीस टक्के कॉन्स्टेबल पूर्ण होत आलेला आहे, बासष्ट हजार सतरा ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहेत. सो अशा पद्धतीने होत असताना एका म्हणजे एक दोन तीन विद्यार्थ्यांनी मला हॉलतिकीट पाठवलं होते की सर पहिलं हॉलतिकीट आलं आणि काही वेळानंतर परत मेसेज आला आणि then आम्ही दुसरं हॉलतिकीट डाउनलोड केले आणि त्याच्या डेट सुद्धा दोन्हींच्या वेगवेगळ्या पद्धतीने आहे. म्हणजे हॉलतिकीट डेट का चेंज झाली ह्याचं विश्लेषण शेवटच्या टप्प्यामध्ये असणार आहे. ऑफिशियल इन्फॉर्मेशन पहिला आपण दोन्ही हॉलतिकीट एका विद्यार्थ्याचे वाचून दाखवूयात, जेणेकरून तुम्हाला प्रूफ महत्त्वाचे असते. आणि दुसरी गोष्ट, जवळचा विद्यार्थी आहे त्यामुळं मला पण तो फसवू शकत नाही, त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही. फक्त तुमचं नुकसान होऊ नये यासाठी हा व्हिडिओ असणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाही. आता जर बघितलं आपण तर एक तारीख आली त्याची बावीस ऑगस्ट आहे आणि दुसरी तारीख आहे बघा एकोणीस ऑगस्ट. एकच विद्यार्थी आहे, डबल तारखा आलेल्या आहेत एकाच घटकाच्या, ठीक आहे, एकाच जिल्ह्याच्या. त्या कशा पद्धतीने बघूया. पहिला एकोणीस तारखेचं हॉलतिकीट बघूया. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस, घटक कार्यालय सीपी मुंबई, पोलीस शिपाई भरती, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रवेशपत्र. ओके, आता याच्यावरती बघा शारीरिक मोजमाप तारीख एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. शारीरिक मोजमाप चाचणी जी आहे त्याची बघा दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. शारीरिक मोजमापसाठी उपस्थितीचा वेळ आहे एक पी एम, दुपारी एक पी एम वाजता त्याचं होतं. ओके, नंतर शारीरिक मोजमाप ठिकाण मुलांचं जिथं चालू आहे, जे की मुंबई लोहमार्ग पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, घाटकोपर ईस्टला, बरोबर आहे, ते त्याच पद्धतीने आहे. नंतर उमेदवाराचं संपूर्ण नाव त्यांनी दिले आहे, आपला प्रमोद म्हणून विद्यार्थी होता, प्रमोद पाटील म्हणून, तर त्यानं मला हे पाठवलेलं आहे. त्या विद्यार्थ्याची शंका होती, त्याचं पण उत्तर आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे.
नंतर पदाचे नाव पोलीस कॉन्स्टेबल. दुसरी गोष्ट, अर्ज क्रमांक तोच आहे जो लास्टला थ्री टू नाईन वगैरे आहे अशा पद्धतीनं. पत्ता पण दिलेला आहे. नंतर मोबाईल नंबर आहे, ईमेल I D आहे, त्याचा फोटो आहे, त्याची साईन आहे. पदाचे नाव पोलीस कॉन्स्टेबल आहे. Then लिंग मेल आहे, जन्मदिनांक आहे, दावा केलेला प्रवर्ग N T non criminal yes आहे, समांतर आरक्षण नो आहे. सो अशा पद्धतीनं हे झालं एकोणीस तारखेचं हॉल तिकीट. आता ह्याच विद्यार्थ्याचं पुढची तारीख आहे बावीस ऑगस्ट. बघा, ते पण मी वाचून दाखवतो. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस, घटक कार्यालय सी पी मुंबई, पोलीस शिपाई भरती, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रवेशपत्र त्यांनी परत सांगितले. तारीख आहे शारीरिक मोजमाप तारीख बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. ह्याच्या आधीच तारीख होती एकोणीस ऑगस्ट. दोन दिवस पुढे जाऊन तिसऱ्या दिवशी ग्राउंड आलेला आहे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. शारीरिक मोजमापसाठी उपस्थित वेळ पाच एम. त्याच्या आधी दुपारी एक पी एमला होतं त्याची बॅच, ते चेंज करून त्याचं काय केलं आता पाच एमला सकाळी पाच वाजता त्याला घेतलेलं आहे. शारीरिक मोजमाप चाचणी ठिकाण सेम आहे, मुंबई लोहमार्ग पोलीस मुख्यालय, जे काही घाटकोपर आहे, कवायत मैदान घाटकोपर ईस्टला तेच आहे. परत सांगतोय, विद्यार्थ्याचं नाव बघा प्रमोद पाटील, तेच नाव आहे, पूर्ण तेच आहे. आवेदन अर्ज सुद्धा three two nine same same. नंतर पदाचे नाव आहे पोलीस कॉन्स्टेबल, मगाशी पण पोलीस कॉन्स्टेबल होतं. पत्ता दिलाय, मोबाईल नंबर दिलाय, ईमेल I D दिलाय, फोटो दिलाय, साईन दिले, सेम त्याच पद्धतीनं आहे. नंतर पदाचे नाव पोलीस कॉन्स्टेबल, लिंग मेल, जन्मदिनांक दिलेला आहे, दावा केलेला प्रवर्ग सेम आहे, नॉन क्रिमिनल येस आहे, समांतर आरक्षण नन आहे. सो अशा पद्धतीनं एका विद्यार्थ्याचे डबल हॉलतिकीट आलेत. आता ह्याच्या ह्याच्यामध्ये जी प्रोसेस झाली ती तुम्हाला सांगतोय. ज्याही मुलांचं हॉल तिकीट याला सुरू झालं दुपारी दुपारी त्यावेळी सुद्धा प्रमोदनं पहिलं हॉल तिकीट डाउनलोड केलं, निवांत राहिला. पण काही वेळानंतर त्याला परत मेसेज आला डिपार्टमेंट करून की तुमचं चेंज झालेलं आहे डेट, परत तुम्ही दुसरं वेळापत्रक डाउनलोड करून घ्यायचं आहे. तो पण शॉक झाला, कारण की आतापर्यंत असं कधीच झालं नव्हतं कुणाचं. सो त्यानं तो मेसेज आल्यानंतर त्याला दुसरं परत एकदा टाकलं आपला आवेदन अर्ज, त्यामध्ये जन्मदिनांक वगैरे टाकून तुम्ही जसं करताय तसं त्या पद्धतीने त्यानं सर्च केला तर परत दुसरं हॉल तिकीट आलं आणि ते खरंच झालं. हे डिपार्टमेंटचाच मेसेज होता. त्या पद्धतीने एकोणीस तारखेचं जे त्याचं एकोणीस ऑगस्टचं जे फिजिकल होतं ते कॅन्सल झालं आणि डायरेक्टली बावीस ऑगस्टला गेलेलं आहे, म्हणजे दोन दिवसानंतर पुढे गेलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो त्या पद्धतीने मी सुद्धा काही गोष्टी विचारलेल्या होत्या डिपार्टमेंटला की अशा पद्धतीने का का झालंय ते खरं आहे का, तर येस झालंय ते खरं आहे. मग कुणाकुणात झालंय तर काहीच विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. कोणी पहिली गोष्ट सांगतोय, कोणीही घाबरून जाऊ नका, कोणालाही भीती घालत नाही, पण सगळ्यांना अलर्ट करतोय की तुम्ही सुद्धा तुमचं एक वेळचं हॉल तिकीट आला असेल आणि तुम्हाला जर डिपार्टमेंट करून सुद्धा मेसेज आला नसेल, परत सांगतोय, एक वेळ तुमचं हॉल तिकीट डाउनलोड झाला असेल, आताच्या दुसऱ्या सत्रातील मुलांना सूचना करतोय मी, तर तुमचं जर तुम्हाला मेसेज जरी सेंड केला असेल डिपार्टमेंट करून काही तांत्रिक प्रॉब्लेममुळं किंवा तुम्ही नंबर चेंज केला असाल तर त्या सुद्धा गोष्टींमुळं तुमच्यापर्यंत मेसेज येऊ शकत नाहीये. तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला जर मेसेज आला नसेल तरी सुद्धा तुम्ही परत एकदा तुमचा आवेदन अर्ज, परत एकदा तुमचं काय करायचं, तुमचं बर्थ डेट टाकायचं आणि परत एकदा तुम्ही जरा परत एकदा चेक करायचं की आपलं हॉल तिकीट दुसरं आलं आहे का. ओके, सो ह्या पद्धतीने तुम्ही काय करा, तुमचं हॉल तिकीट पहिलं असेल तसंच ठेवा, दुसरा दुसऱ्या वेळा ट्राय केल्यानंतर तेच जर हॉल तिकीट असेल तर तुमची डेट ही तीच असेल, बरोबर. जर पहिलं हॉल तिकीट आणि दुसरं हॉल तिकीट मी सांगितल्यानंतर तुम्ही बघितलं असाल तर त्याच्यामध्ये फरक असेल तर जे फरक असेल ते दुसरं जे हॉल तिकीट आहे ते तुमचं कन्फर्म असणार, लक्षात ठेवायचं. काही मुलांना असे मेसेज आलेले आहेत, मला सुद्धा मेसेज येऊन पडलेले आहेत विद्यार्थ्यांचे की सर डबल हॉलतिकीट आले, डिपार्टमेंटकडून मेसेज आला, डिपार्टमेंटकडून मेल आलेला आहे, अशा पद्धतीने त्या मुलांचं झालेलं आहे, लक्षात ठेवायचं. मग तुम्हाला पण असं होतंय का चेक करा. पहिली गोष्ट, पहिलं हॉल तिकीट साईडला ठेवा, परत एकदा जावा याच्यावरती वेबसाईटवरती, परत आपला आवेदन अर्ज, परत आपली बर्थडे टाका, चेक करा. दोन्ही सेम असतील तर काय प्रॉब्लेम नाही, तुमची डेट तीच असेल. दोन्ही वेगळे असतील तर पहिलं कॅन्सल झालेलं आहे आणि दुसरं जे दुसरी तारीख आहे ती तुमची बरोबर असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे घाबरून कुणी जाऊ नका, याची नोंद घ्यायची आहे. मी पूर्ण ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेतलेली आहे, थोडीशी स्ट्रेंथ जी आहे आकडे ते कमी जास्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे, थोडे मागे थोडे पुढे. त्यासाठी जे वेळापत्रक जे आहे ते वेळापत्रक अजून यायला नाही, याचं रिझनच हे आहे, लक्षात ठेवायचं. काही मुलांचं पुढे गेल्यामुळं पीडीएफ सुद्धा चेंज करावी लागते. जे वेळापत्रक आहे तुम्हाला माहिती आहे, जी आर येतो संपूर्ण दुसऱ्या सत्रातील, म्हणजे सतरा तारखेपर्यंत पहिलं शेड्यूल आहे बासष्ट हजार मुलांचं आणि अठरा तारखेपासून पुढे कदाचित चोवीस तारखेपर्यंत जे शेड्यूल असणार आहे ते शेड्यूल पूर्ण जी आर असतोय, पूर्ण पीडीएफ मध्ये पेजेस असतात. त्यामुळे आधीचं जे पीडीएफ होती ती चेंज केले आणि आता दुसरी पीडीएफ तयार केले मुलांचा शंका किंवा मुलांना त्रास होऊ नये याच्यासाठी, म्हणून जे काही सेकंड सत्रातील वेळापत्रक आहे मुलांचं त्या वेळापत्रकाला वेळ लागत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. नसेल तर आज संध्याकाळपर्यंत वेळा सॉरी काल संध्याकाळपर्यंत वेळापत्रक घेऊन गेलं असतं. ओके, ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेतलेली आहे, फक्त जी स्ट्रेंथ आहे ती कमी जास्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे, मॅच करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तिसऱ्या सत्रामध्ये संपूर्ण ग्राउंड संपवायचा प्रयत्न हा असणारा लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणीही निष्काळजीपणे करू नका, तुमच्यासाठी हा चॅनल आहे. जर मी सांगतोय अजून पण हे बघून सुद्धा काही मुलांनी दुर्लक्ष केलं आणि नंतर ते जुन्या सॉरी पहिल्या डेटला गेला, त्याचं पीडीएफला नाव नसेल तर त्याला घरला पाठवणार, घरला पाठवलं की मग ते शॉक होणार, त्याला त्रास होणार, मार्क कमी पडणार, मी गेलो सर मला माहित नव्हतं, अरे मग आम्ही बसलो ना तुझ्यासाठी, आम्ही तुझ्यासाठीच बसलोय, तुझ्या सांगत होतो तू ऐकला नसेल कदाचित. त्यामुळे परत एकदा पटकन जावा वेबसाईटवरती, हा व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर वेबसाईटला जावा, चेक करा, क्रॉसमध्ये क्रॉस व्हेरिफिकेशन करा स्वतःचं आणि मगच पुढे करायचं हे एवढं लक्षात ठेवायचं. तर दोन तीन मुलांचे भरपूर मेसेज आले, चार पाच असतील कदाचित, माझ्याकडून काही दिसत पण नाही आहेत, खूप मेसेज येतात. तर त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे, मी त्याच वेळी रिप्लाय दिला होता की मी ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊनच तुम्हाला सांगतो. सकाळी ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेतले आणि लगेच तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. परत एकदा सर्वांनी चेक करा, चेक चेंज झालेला असेल तर मला प्रायव्हेट मेसेज करा, सर माझं चेंज झालंय, त्या मुलांना तिथं सुद्धा मार्गदर्शन करेन. तर कुठे मेसेज करायचा, टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज करा मला, त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल. टेलिग्राम चॅनलची लिंक आहे तो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
त्याच्यावरती तुम्ही टच करून टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथून मला प्रायव्हेट मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल. जर तुमचं हॉल तिकीट त्याच पद्धतीनं असेल तर टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तुमचं हॉल तिकीट not generated सांगत असेल तरी सुद्धा काही काळजी करायची गरज नाही. तुमचं हॉल तिकीट इनव्हॅलिड क्रिडेन्शियल दाखवत असेल तर तुम्ही चुकीचा आवेदन क्रमांक, तुम्ही चुकीची बर्थडेट टाकलेली आहे याची नोंद घ्यायची आहे. मध्ये स्पेस असेल किंवा काही गोष्टी तुमच्या चुकीच्या पडलेल्या असतील एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हॉल तिकीटच्या बाबतीत वेळोवेळी सूचना दिले. प्लस ही जी महत्त्वाची सूचना आहे ही कोणीही दिलेली नाही आहे. जे डबल वेळापत्रक आले त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांनी काय नाही, फक्त दोन मिनिटाचा वेळ जर तुला तुम्ही तुमच्यासाठी दिला तर तुम्हाला ते वेळापत्रक चेंज झालेलं दिसते की नाही दिसते शंकाच येणार नाही, लक्षात ठेवायचं. चेंज झाला असेल तर तुम्हालाच चांगली गोष्ट आहे की बाबा येस, पुढे दोन तीन दिवस मिळालेले आहेत आणि सरांमुळे आम्हाला अलर्ट झाला आणि सरांमुळे आम्हाला कळालं तर बरं झालं, चांगली गोष्ट आहे तुमच्यासाठी लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्या ज्या गोष्टी होत्या त्या एका विद्यार्थ्याच्या जरी असल्या किंवा चार पाच विद्यार्थ्याच्या जरी असल्या तरी सुद्धा डिपार्टमेंटकडून मेल मेसेज गेलेले आहेत. ही ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊनच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता की सर टाइम टेबल चेंज झालंय का, असं पण प्रश्न होते, किंवा वेळापत्रक चेंज झाले का. तर वेळापत्रक चेंज झालंय म्हणजे चेंज म्हणजे काय, फक्त काही काही मुलं पुढे ढकललेले आहेत, काही काही मुलं पुढे ढकललेली आहेत याची नोंद घ्यायची आहे. आणि वेळापत्रक न येण्याचं कारण हे हेच होतं की अजून सुद्धा वेळापत्रक तयार करण्याचं काम चालू आहे. पहिल्या दुसऱ्या सत्रातलं जे वेळापत्रक आहे ते तयार होतं, पण ही मुलं पुढे ढकलल्यामुळं परत पीडीएफ चेंज करावी लागत आहे आणि त्याच्यामुळं वेळ लागत आहे वेळापत्रक यायला. त्यामुळं आज संध्याकाळपर्यंत ते वेळापत्रक येऊन जाईल अशा शक्यता त्यांनी सांगितलेली आहे. कुणीही टेन्शन घेऊ नका, आपला चॅनल तुमच्यासोबत असणार आहे. ही जरी एक मिनिटाची गोष्ट हजार मुलांपर्यंत पोहोचली असेल तरी सुद्धा या व्हिडिओचा स्वार्थ सार्थ झाला म्हणून समजायचं, कारण कोणीही सांगणार नाही, कोणीही सांगणार नाही. तुमच्या भलासाठी जर तुम्हाला जाणं येणं असेल हजार दोन हजार रुपये जाऊन सुद्धा मानसिक त्रास, खाण्यापिण्याला पोट मारून परत तुम्ही घरात जाणार दोन दिवस, परत तुम्ही इकडे येणार, त्यापेक्षा आपल्या व्हिडिओनं जर कोणाचं भलं झालं असेल तर ह्या गोष्टीचं किंवा ह्या चॅनल सुरू होण्याचं कार्य हे सत्कारणी लागायला असं समजावं. ठीक आहे. सो खूप महत्त्वाची गोष्ट होती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्याच पद्धतीने आज सकाळचा व्हिडिओ जो सांगितलेला होता तो या व्हिडिओच्या शेवटी चालू होईल, तो आयकॉनवरती टच करून तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे. शेवटी खूप महत्त्वाची सूचना आपल्या चॅनलकडून तुम्हाला वारंवार देत असतोय, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या काही अशा ऑफिशियल इन्फॉर्मेशन असतात ते तुमच्यापर्यंत त्या लगेचच पोहोचवतील यासाठी बेल आयकॉनवरती ऑल नोटिफिकेशन जो आहे ते ऑन करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटत राहतील. त्याच पद्धतीने या व्हिडिओला लाईक सुद्धा करा, शेअर सुद्धा करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.